नमस्कार, मी संदीप कुलकर्णी, आपलं स्वागत आहे आपल्या Touch Heal Therapies या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत भुजंगासन. त्याआधी तुम्ही जर पूरक हालचाली या शृंखलेमधील भाग 1, भाग 2 आणि भाग 3 हे तिन्ही व्हिडिओ जर पाहिले नसतील तर नक्कीच ते आधी पहा, जेणेकरून तुमच्या स्नायू आणि सांध्यांची लवचिकता त्यामुळे वाढेल आणि योग्य पद्धतीने सहज पद्धतीने तुम्हाला पुढचे आसन करण्यास त्याची मदत होईल. तर याची लिंक, पूरक हालचाल शृंखलेची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच आहे. तर आपण वळूयात भुजंगासनाकडे. त्याआधी जाणून घेऊयात की भुजंगासन का करावे. भुजंगासन हे कोबरा पोस्चर म्हणतात त्याला, की ज्याच्यामध्ये नागासारखी फणा काढलेली अवस्था आहे शरीराची. तर याच्याने पाठीचा कणा हा लवचिक होण्यासाठी हा खूप महत्त्वाचा प्रमुख आसन आहे भुजंगासन. पाठीचा कणा हा फक्त ताट असून उपयोगाचा नाहीये, तर तो लवचिक असला पाहिजे. त्यानंतर हे आसन करताना दोन्ही हाताच्या सांध्यांची हालचाल म्हणजे खास करून मनगट, कोपर आणि खांदे या सांध्यांना योग्य तो ताण आणि दाब मिळतो. त्याचप्रमाणे भुजंगासन हे जे सतत बैठे काम करतात त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. खास करून IT सेक्टरमध्ये काम करणाऱ्यांसाठी, सतत कम्प्युटरवर जे काम करतात, स्क्रीन टाइम ज्यांचा जास्त आहे त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आसन आहे, कारण त्यामध्ये पोस्चर करेक्शन हा भाग जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आपण हे आसन पालथं झोपून करायचंय, म्हणजे पोटावर झोपायचंय. विपरीत स्थितीतले हे आसन आहे.
सर्वप्रथम दोन्ही पायाचे अंगठे आणि टाचा हे एकमेकांना जुळलेले हवेत आणि प्रत्येक आसन स्थिती करताना
टाचा आणि अंगठे यातलं अंतर कमी करायचं नाही, हे चिटकलेलेच हवे, एकमेकांना जुळलेलेच हवे
दोन्ही पाय.
पहिला प्रकार, यामध्ये आपण एक 5 ते 6 प्रकार करणार आहोत. पहिला प्रकार,
दोन्ही हात
कोपऱ्यातून सरळ,
कपाळ जमिनीला टेकलेलं, दोन्ही पाय जुळलेले आहेत. या ठिकाणी
दोन्ही हात एका सरळ रेषेत आहेत ह्याची खात्री करा.
सावकाश कपाळ वर उचला,
छातीवर उचला आणि हाताचे कोपरे दोन्ही सरळ ठेवायचे, एका सरळ रेषेत हात खांद्यापासून ते मनगटापर्यंत. यामध्ये मान वरती करायची जास्तीत जास्त, आणि जास्तीत जास्त मान हे केल्यानंतर एका ठिकाणी स्थिर व्हायचे, डोळे बंद करायचे आणि एकाग्र होऊन त्या ठिकाणी स्थिरता टिकवायची. आणि ती टिकवण्यासाठी मनात अंक मोजायचे 1 ते 10, 15 किंवा 20. आपल्या शक्तीनुसार किंवा आपल्याला झेपेल अशा पद्धतीने. मी जस्ट काउंटिंग करतोय 10 पर्यंत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश खाली यायचे, हात कोपऱ्यातून वाकवायचे, छाती, हनवटी,
कपाळ.
आता पुढचा प्रकार आपण स्टेप बाय स्टेप जातोय. दुसऱ्या प्रकारामध्ये हात हे दोन्ही हाताचे बोटे इथे आणायचे आणि अशा पद्धतीने एक मेजरमेंट घ्यायचे आणि खाली यायचे.
परत तीच क्रिया, कपाळ वर उचलायचे,
हनवटीवर उचलायचे, छातीवर उचलायचे आणि दोन्ही हात कोपऱ्यातून सरळ करायचे. डोळे बंद करायचे, एकाग्र चित्ताने काउंटिंग करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत आसन सोडताना सावकाश हात कोपऱ्यातून वाकवायचे, छाती खाली टेकवायचे, हनवटी खाली टेकवायचे,
कपाळ खाली टेकवायचे.
आता तिसऱ्या प्रकारामध्ये परत हात खाली घ्यायचे अशा पद्धतीने.
तीच क्रिया परत करायची आहे.
अजून एक खाली घेतलेला हात आपण अशा पद्धतीने.
आता
पाचवा प्रकारमध्ये आपण
काय करणार आहोत, दोन्ही हात कानाजवळ घेणार आहोत, थोडेसे एका समप्रमाणात खांद्याच्या बाजूनी हात अशा पद्धतीने पाहून घे व्यवस्थित. सावकाश हालचाल करायची आहे.
हनवटी, कपाळ, छाती आणि मग दोन्ही हात कोपऱ्यातून सरळ करायचे. हे करत असताना आपल्या पायांकडे लक्ष देणं महत्वाचं आहे. म्हणजे दोन्ही पायामध्ये अंतर बिलकुल राहता कामा नये, दोन्ही पाय जुळलेले हवेत. मान जास्तीत जास्त वरती टाकायचे आणि आपल्या मनगट, कोपरा, खांदा, पाठीचा कणा, लोअर बॅक आणि पायांना जो ताण आणि दाब बसतोय त्याकडे लक्ष द्यायचे.
आणि काउंटिंग करायचंय मनात 1 ते 10 आपल्या कुवतीनुसार झेपेल असं साध्या सहज पद्धतीने. धन्यवाद. तर नक्कीच हे करून पहा भुजंगासन आणि कसं वाटलं हे कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्ही बेल आयकॉन दाबून जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलाही तुमचा व्हिडिओ हा मिस होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.